नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरून प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करणाऱ्या ज्येष्ठ मराठी अभिनेत्रीने नुकताच या जगाचा अखेरचा निरोप घेतलाय. चला तर जाणून घेऊयात कोण आहेत त्या दिग्गज व्यक्तिमत्व व काय आहे माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. छोट्या पडद्यावर तसेच हिंदी व मराठी मालिकांमधून घराघरात लोकप्रिय झालेल्या ज्येष्ठ मराठी तारका शुभांगी जोशी यांचं अल्प आजाराने झोपेतच निधन झालं. मृत्यूसमयी त्या बहात्तर वर्षाच्या होत्या. गेल्या अनेक दिवसापासून त्या आजारी होत्या. काही वर्षांपूर्वी अतिशय लोकप्रिय ठरलेल्या आबाळ माया या मालिकेतून त्या घराघरात पोहोचल्या. त्यांनी या मालिकेत अक्का ही भूमिका साकारली होती व ती चाहत्यांना खूपच आवडली होती. अभिनेत्री शुभांगी जोशी यांनी काहे दिया परदेस, कुंकू टिकली आणि टॅटू अशा अनेक मालिकात काम केलेले आहे. काहे दिया परदेस या मालिकेत अभिनेत्री शुभांगी जोशी यांनी आघाडीची अभिनेत्री सायली संजीव यांच्या आजीची व्यक्तिरेखा साकारली होती. मालिकेत काम करताना अभिनेत्री सायली संजीव व अभिनेत्री शुभांगी जोशी यांच्यामध्ये आजी नातीचं जिव्हाळ्याचं नातं निर्माण झालं होतं. आता अचानक अभिनेत्री शुभांगी जोशीच्या निधनाने सायली संजीव यांनी हा त्यांच्यासाठी खूपच मोठा धक्का असून माझी सख्खी आजी गेल्याचं दुःख मला झाल्याचं सांगितलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री शुभांगी जोशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.